या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
माझ्या मतदारसंघामध्ये अध्यक्ष महोदय मोर्शी, वरुड आणि शेंदुरजनाघाट हे तीन नगर परिषद क्षेत्र आहे. माझ्या मोर्शी आणि वरुड शहरातून नॅशनल हायवे मधातून गेलेला आहे अध्यक्ष महोदय, त्यामुळं फार मोठ्या प्रमाणामध्ये अपघात घडतात, वाहतुकीला अडथळा निर्माण होतो. म्हणून माझ-, माझी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती आहे की वरुड आणि मोर्शी शहराच्या बाहेरून एक रिंग रोडची निर्मिती करण्यात यावी, तसा प्रस्ताव शासनाकडे विचाराधीन आहे, त्यावर येणाऱ्या बजेटमध्ये तरतूद करण्यात यावी अशी मी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करतो अध्यक्ष महोदय. तसेच आमच्या वरुड शहरामध्ये अडीच वर्षा पहिले फार मोठा पूर आला होता अध्यक्ष महोदय. त्या माझ्या चुडामण नदी आहे वरुड शहरामध्ये, त्याच्या काठावर फार मोठी वस्ती आहे आणि त्या पूर आल्यामुळं एक पाच मिनिटामध्ये पाच फूट पाणी त्या वस्तीमध्ये अध्यक्ष महोदय चढलं होतं. दिवसाची वेळ होती, त्यामुळं जीवहानी झाली नाही. आपण, अ, त्यामध्ये यशस्वी झालो लोकांना बाहेर काढण्यामध्ये, परंतु हा जर पूर रात्री आला असता तर फार मोठ्या प्रमाणामध्ये जीवहानी झाली असती. आणि त्यामुळं या आठशे सव्वीस घराचं पुनर्वसन करणं विशेष बाब म्हणून अत्यंत आवश्यक आहे अध्यक्ष महोदय. तो प्रस्ताव शासनाच्या शासनाकडे पडून आहे, त्यावर तातडीनं कारवाई झाली पाहिजे, बजेटमध्ये त्यासाठी तरतूद झाली पाहिजे अशी मी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करतो. अध्यक्ष महोदय, मोर्शी येथील मोर्शी शहरातील पाणी पुरवठा प्रश्न निकाली काढण्याकरता एक पूरक योजना मंजूर करणे आवश्यक आहे, तसा प्रस्ताव शासनाकडे, अ, विचाराधीन आहे अध्यक्ष महोदय, बजेटमध्ये त्यावर तरतूद झाली पाहिजे अशी मी तुमच्या माध्यमातून शासनाला विनंती करतो. अध्यक्ष महोदय, शेगा आमच्या शेंदुरजनाघाट नगर परिषदेतील एक डी पी रोडचं विकसित करणे आवश्यक आहे, त्यासाठी रस्ते विकास प्रकल्पामधून उर्वरित भाग क्रमांक दोन मंजूर करणे आवश्यक आहे, तसा प्रस्ताव शासनाकडे पाठवलेला आहे, त्यासाठी सुद्धा निधीची आवश्यकता आहे, त्याच्यासाठी बजेटमध्ये तरतूद करून देण्यात यावी अशी शासनाकडे आपल्या माध्यमातून विनंती करतो. मुख्य एक प्रश्न अध्यक्ष महोदय, आमच्या वरुड शहरामध्ये आठवडी बाजारासाठी हक्काची बाजारपेठ आमची नाही, नगर परिषदला जागा नाही आणि बाजारपेठेसाठी आरक्षित जागा ताब्यात घेण्यासाठी नगर विकास विभागाला, अ, आपल्या माध्यमातून, अ, नगर परिषदेला निधी उपलब्ध करून नगर विकास विभागानं द्यावा अशी मागणी आपल्या माध्यमातून मी शासनाकडे करतो. अध्यक्ष महोदय, हे सर्व प्रश्न आमच्या मतदारसंघातील अतिशय महत्त्वाचे आहे, तिन्ही शहरासाठी अतिशय निगडीत हे प्रश्न आहे, त्यामुळे आपल्या माध्यमातून बजेटमध्ये यावर तरतूद करावी अशी शासनाला मी विनंती करतो.